मणका ज्याला म्हणतात, त्यामध्ये असलेली शरीराची मेन जी महत्वाची नस असते मज्जारज्जू, याच्या संबंधित आजार आणि उपचार, त्या संबंधित असलेली जटिल शस्त्रक्रिया आणि रुग्णांना त्या संबंधित असलेले आजार याच्यातून मुक्ती देणारे डॉक्टर विवेक देशमुख सर आणि त्यांचा अनुभव आणि रुग्णांचा अनुभव जे या शस्त्रक्रियांच्यातून गेलेले आहेत हे आज आपण ऐकणार आहे. डॉक्टर विवेक देशमुख सर यांना हे स्पाईन सर्जन आहेत, मराठवाड्यातले नावाजलेले, महाराष्ट्रातले, आणि त्यांनी आता त्यांना 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. 7 ते 8 हजार शस्त्रक्रिया त्यांनी आतापर्यंत केलेल्या आहेत. मी डॉक्टर विवेक देशमुख सरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावे. मेडिकल हॉस्पिटलचे centre head doctor Dipen Shah sir यांना विनंती करतो की त्यांनी वरती यावे. ॲनेस्थेटिक सर आपल्याला लवकरच जॉईन करतायत. मी डॉक्टर विवेक देशमुख सरांना विनंती करतो की त्यांनी हे जे पेशंट जटिल शस्त्रक्रियातून त्यांना शस्त्रक्रियेद्वारे त्यांना मुक्त केलेले त्याबद्दल काही दोन शब्द सांगावे.
नमस्कार. First of all thank you, तुम्ही सगळेजण वेळ काढून इथे आलात. बेसिकली ह्या प्रेस मीटचा उद्देश हाच होता की आम्ही ज्या सध्या आमचं being a surgeon, spine surgery हे माझं डोमेन आहे. स्पाईन सर्जरी हा काय आता आजकाल नवीन विषय झालेला नाही. कित्येक पेशंट्स या त्रासामध्ये असतात आणि कित्येक पेशंट सर्जरी करून याच्यातनं बरे पण झालेले आहेत. पण आम्ही ज्या सर्जरी केल्या ह्या थोड्या त्यातल्या त्यात दुर्मिळ सर्जरी होत्या आणि ह्या सर्जरी दुर्मिळ असण्याचं कारण म्हणजे त्याच्याबद्दलचं थोडंसं निग्लिजन्स किंवा अवेअरनेस कमी असतं. तर हा अवेअरनेस जो आहे हा लोकांमध्ये पोहोचवणं हा या प्रेस मीटचा उद्देश होता आमचा. बेसिकली आम्ही ज्या सर्जरीज केल्या जातात 3 पेशंट्समध्ये आम्ही या सर्जरी केल्या आणि रिसेंटली या गेल्या 6 महिन्यात त्या सर्जरी झाल्या. युजली हा आजार जो आहे मणक्यामध्ये ज्या पेशंटला झालेला आहे त्याला आम्ही ऑसिफाईड लिगामेंटम फ्लेवम म्हणतो. ऑसिफाईड लिगामेंटम फ्लेवम म्हणजे मणक्याच्या आतल्या बाजूने जी मुख्य नस आलेली असते स्पायनल कॉर्ड, तिच्या आजूबाजूला एक्स्ट्रा हाड तयार व्हायला लागतं. हे हाड जे असतं हे युजली एखाद्या सेगमेंटमध्ये, म्हणजे आपला पाठीचा कणा आपण 3 सेगमेंटमध्ये डिवाइड करतो, मान, मधोमध पाठीचा भाग आणि कमरेचा भाग. तर हे पाठीच्या मधोमध जास्त आढळतं. पण हे जे 3 पेशंट होते यांच्यामध्ये ही जी सर्जरी आम्ही केली याच्यामध्ये तिन्ही ठिकाणी हे असा दुर्मिळ हा प्रकार ऑसिफाईड लिगामेंट तुटल्यावरचा आम्हाला आढळला होता. असे केस रिपोर्टेड फार क्वचित असतात. हा जेव्हा हे पाठीच्या मधोमध जेव्हा आढळतं तेव्हा 2 ते 3 ठिकाणी आढळतं. एक प्रकार असतो. कधी कधी नसा एवढ्या जास्त प्रमाणात वीक झालेल्या असतात पेशंटच्या ऑलरेडी आजारामध्ये की अजून जराही धक्का लागला की पूर्णतः पॅरालिसिस होऊन परमनंटली वीक व्हायची शक्यता असते. त्यामुळे ते होणे म्हणून सुद्धा न्यूरो मॉनिटरिंग याच्यामध्ये कधी कधी आम्हाला गरजेची पडते. तर आमच्याकडे त्या बर्नमुळे या सर्जरीज शक्य झाल्या आणि पेशंट्सला फर्दर अजून कॉम्प्लिकेशन न होता ते त्याच्यातून रिकव्हर झाले. मला वाटतं की प्रत्यक्षात त्यांचा एक्सपिरियन्स सुद्धा याच्यामध्ये महत्वाचा आहे पेशंटचा, तो सुद्धा आपण शेअर करूया. Thank you.
Thank you sir. Surgeon जसे इम्पॉर्टंट असतात तसे ॲनेस्थेटिक शस्त्रक्रियेसाठी इम्पॉर्टंट असतात. मी डॉक्टर दिनेश लहरे सरांना विनंती करतो की त्यांनी या तीन केसेसबद्दल त्यांचा अनुभव व्यक्त करावा.
नमस्कार. ॲक्च्युली आम्ही रेग्युलरली स्पाईन सर्जरीज आमच्या हॉस्पिटलमध्ये बऱ्यापैकी महिन्याकाठी आम्ही 100 एक स्पाईन सर्जरीज करतो. तर आता याच्यात बरेच वेरिड पेशंट असतात की ज्यांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीज आहे किंवा त्यांचे मसल विकनेस आहे. या सर्व पेशंटची सर्व काळजी आम्हाला घ्यावं लागते. दुसरं, आम्ही याच्यात न्यूरो मॉनिटरिंग करतो, म्हणजे त्यांचे म्हणजे जंतूला काहीतरी हे होत आहे का, इजा होत आहे का ऑपरेशन दरम्यान, या सगळ्या मॉनिटरिंग आपल्याला करावं लागतं. आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये सगळी ही सर्व पूर्ण व्यवस्था असल्यामुळं या सर्व गोष्टींची पूर्ण काळजी घेऊन आपण ऑपरेशन पुरेपूर करतो. आणि बाकी पोस्ट ऑपमध्ये ICUची फॅसिलिटी किंवा पोस्ट ऑप रिकव्हरी रूम हे इथं एकदम खूप सुरेख असल्यामुळं पेशंटचा रिकव्हरी खूप फास्ट होते आणि चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे कॉम्प्लिकेशन्स, प्रॉब्लेम्स हे खूपच कमी होतात. आणि सर, इथं ॲडमिनिस्ट्रेशनचं खूपच व्यवस्थित कारभार असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी एकदम सुरळीत पार पडतात. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी आपली जी पहिली केस आहे कांतीलाल गाडेकर सर, मी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावे आणि त्यांचा अनुभव व्यक्त करावा. तसेच मी दुसरी जे आहेत आपल्या रुग्ण अनिता ताबाडे मिलिंद, त्यांना घ्या.
मी सरांकडे येण्यापूर्वी मला 20 फूट पण चालता येत नव्हतं. 20 फुटावर मी बसून घ्यायचो. मला हाताला पुळ्या, कमरेत बसताना पुळ्या, हे खूप त्रास व्हायचा. मग आमच्या एवढ्या तालुक्यामध्ये सरांच्या 5 सर्जरी सक्सेस झाल्या. मी त्या लोकांना बोललो, त्यांचे कुठंच जाऊ नका, देशमुख सरांशिवाय पर्याय नाही. मला त्यांनी सांगितलं तुम्ही जायचं तर सरांकडे जा. आमच्या पण नातेवाईकामध्ये त्यांच्या मोठमोठ्या सर्जरी झाल्या, मी पण सांगितलं सरांशिवाय काही पर्याय नाही. सरांच्या येण्यापूर्वी मला इतका त्रास व्हायचा. आता मला 1.5 महिना झालाय. 1.5 महिन्यामध्ये मी आता 1-2 किलोमीटर चालतोय रोज. 2 किलोमीटर मी 50 फूट 20 फूट पण चालत नव्हतो, बसून घ्यायचं. मला ब्रेनमध्ये झटके बसायचं. इथं पण ऑपरेशन माझं आणि इथं पण आहे. इतका त्रास व्हायचा. आता या त्रास सर मला देवासारखे भेटले आणि सरांचा मी अतिशय ऋणी आहे. एवढा मोठ्या माझ्या त्रासातून मी आज हे सृष्टी बघू शकतो केवळ सरांमुळे. नाही तर मी नाशिक, शिर्डी, नगर चौकडे जाऊन आलो. मला पण मी जो MRI होता तो MRI दाखवला तर मला प्रत्येक ठिकाणी एकच ऑपरेशन. सरांनी सांगितले 2 ऑपरेशन करा. सरांनी सांगितले 2 ऑपरेशन दोन्ही वन टाइम करायला लागेल. म्हटलं सर चला, मी आलो सरांची अपॉइंटमेंट घेतली. सरांना म्हटलं करा सर. खूप मला सरांनी खूप अनमोल सहकार्य केलं. आणि मी माझ्या भागामध्ये आमच्या बी नातेवाईकांना सांगितलं, आताही पण असे पेशंट आहे, माझे दाजी पण आहे, त्यांना सांगितलं का मेडिकल कव्हर हॉस्पिटललाच जा तुम्ही, इकडे इकडे जाऊच नका. असं सर धन्यवाद.
पण आम्ही काही एवढं मनावर घेतलं नाही. पण जेव्हा आम्ही MRI केला त्या टायमाला आम्ही त्याच्यामध्ये त्यांचे 7 ते 8 मणक्यामध्ये नस दाबलेली होती. मग आम्ही कमीत कमी पुणे, मुंबई या ठिकाणी सर्व दवाखान्यात चेकअप केले, तर त्यांनी आम्हाला 2 ऑपरेशन करायला लागणार असं विलास सांगितलं. पण ज्यावेळेस मी मेडिकल हॉस्पिटलमध्ये आलो आणि विवेक सरांना भेटलो, ते म्हणले की एकाच ऑपरेशनमध्ये आपण सक्सेस करून टाकू. आज 6 महिने झालं, आमच्या आईच्या पायामध्ये कधीही ताकद नव्हती. आज स्वतः त्या भितडीला हात लावून का होईना, पण चालतात आज स्वतः. धन्यवाद.
कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण बऱ्याच वेळेस जेनेटिक टेंडन्सी किंवा अनुवांशिकता काही फॅमिलीजमध्ये असते, त्या लोकांमध्ये आम्ही कॉमनली बघतो. युजली हा आजार जो आहे हा ईस्ट एशियन कंट्रीजमध्ये जास्त सापडतो, म्हणजे जपान झालं, कोरिया झालं, चायना झालं, पण इंडियामध्ये सुद्धा याचे बरेच पेशंट्स आहेत. आम्ही असे ऑपरेशन बरेच केलेले आहेत, म्हणजे त्याच्या अगोदर कमीत कमी 200-500 सर्जरी आम्ही असे केलेले आहेत. पण हे दुर्मिळ असण्याचं कारण म्हणजे त्यांच्या केसमध्ये तिन्ही ठिकाणी हे झालं होतं, मानेत सुद्धा, पाठीत सुद्धा आणि कमरेत सुद्धा. आणि ह्या मल्टी सेगमेंट जो हा ऑसिफिकेशन असतो, तर हे थोडंसं मेडिकल लिटरेचरमध्ये सुद्धा रेअर केसेसमध्ये आढळतं. तर ह्या तीन रेअर केसेस एकदम या शॉर्ट स्पॅनमध्ये 6 महिन्यातच आम्ही बघितल्या, म्हणून थोडंसं हे स्ट्रायकिंग वाटलं मला.
या आजाराचे लक्षणं.
Usually basically depending upon location, जर हे मानेमध्ये झालं ना, मानेमध्ये जर नस दबली तर त्याच्यानंतर त्रास जो होत असतो आपल्या हातामध्ये होतो. मान दुखत असतं त्याच्यामध्ये, पण हातात मुंग्या येणं, पायात मुंग्या येणं किंवा छोट्या छोट्या वस्तू हातात पडणं वगैरे या गोष्टी व्हायला लागतात. जसं मी आता सांगितलं की कधी कधी कंप्लेंट ही असते की जेवताना घास पडतो हातात, तशी पाहिली तर खूप छोटी गोष्ट आहे किंवा शर्टचं बटन लावताना त्रास होणं, पण ही त्याची लक्षणं असतात इनिशियली. आणि ह्या अशी जर